आणि यानंतर थेट जाऊयात Mumbai मध्ये. आशिष शेलार सध्या बोलतायत. भाजपची एक मीटिंग झालेली आहे आणि या मीटिंगमध्ये काय झालंय आशिष शेलार सांगतायत.
युतीची चर्चा झाली पाहिजे, लवकर झाली पाहिजे. भारतीय जनता पक्षाने याआधीही आणि आताही त्यांच्या अपेक्षेला सकारात्मक प्रतिसाद द्यायचं ठरवलंय आणि म्हणून युतीच्या चर्चेसाठी भारतीय जनता पक्ष Mumbai च्या वतीने चर्चेला सुरुवात केली जाईल, निमंत्रण दिलं जाईल अशी आम्ही भूमिका घेतली आहे. त्याबद्दलची चर्चा करण्याबद्दलची इत्थंभूत माहिती ही प्रदेशाध्यक्ष माननीय रावसाहेब दानवेजी त्यांना देणार आहेत. त्या चर्चेमध्ये स्वाभाविकता मुंबई महानगरपालिकेच्या या निवडणुकांच्या चर्चेला युतीबद्दलच्या अजेंडा पारदर्शी असावा या विषयावरून युतीला आणि युतीच्या जागा वाटपाची चर्चा आजपासून आम्ही सुरू करणार आहोत.
सर, भाजप शिवसेनेने जी प्रिकंडिशन घातली होती, युती झाली तर ती सगळ्या ठिकाणी व्हावी, नाही तर होणार नाही, याबाबत भाजपाचं भूमिका काय आहे?
युतीबाबत भारतीय जनता पक्षाने सर्वसाधारणतः सकारात्मकच भूमिका घेतलेली आहे आणि म्हणून त्याबद्दलची माहिती रावसाहेब दानवेजी त्यांना देतील, पण युतीबद्दल Mumbai तली चर्चा ही आजपासून आम्ही सुरू करणार आहोत.
मग Mumbai तर्फे कितीचा प्रस्ताव देणार आहात?
एकशे वीस जागांची मागणी केली अशा पद्धतीची चर्चा आहे, काय यामध्ये एकशे वीस पेक्षा जास्त जागांची मागणी केली आहे भाजपाने, याबाबत काय तथ्य आहे, आपण काय करणार आहात चर्चेचा?
किती जागा किती कोणी लढाव्यात यापेक्षा मुंबई शहराला अजून जास्त पारदर्शी कारभार कसा द्यावा हा महत्वाचा मुद्दा आहे आणि म्हणून आकड्यांच्या खेळात आज सार्वजनिक चर्चा करणं योग्य नाही. या चर्चेची सुरुवातच पारदर्शी पद्धतीचा महानगरपालिकेचा अजेंडा असला पाहिजे याच्यावरनं आज आम्ही चर्चेला सुरुवात करणार आहोत.
पण नेमकी काहीतरी एक लिमिट असणार की जिथपर्यंत चर्चा होईल, कारण हे नेहमी सांगितलं जातं लाचारी पत्करून आम्ही युती करणार नाही, तर भाजपची याबाबत काय भूमिका आहे?
दोन्ही पक्ष आजपासून ज्या वेळेला चर्चा सुरू करतील त्यावेळेला योग्य वेळी निर्णय झाल्यावर तातडीने आपल्याला सांगण्यात येईल.
हिंदी में बताइए कि आज आप लोगों के साथ सी एम के साथ बैठक थी, क्या चर्चा हुई और युति को लेकर के क्या बात हुई?
शिवसेना के पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे जी, इन्होंने सार्वजनिक अपेक्षा व्यक्त की थी कि युति की चर्चा होनी चाहिए. भारतीय जनता पार्टी ने उसको सकारात्मक रूप से प्रतिसाद दिया है. Mumbai में युति की चर्चा के लिए हमने प्रस्ताव.
तर युतीसाठी भाजप सकारात्मक आहे, खास करून मुंबई महानगरपालिकेसाठी, आणि युतीच्या जागा वाटपाची चर्चा आजपासून सुरू करणार असल्याचं मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांनी स्पष्ट केलेलं आहे. शिवसेनेला चर्चेचं आमंत्रण दिलं जाईल. कालपासूनच दोघांचंही तळ्यात मळ्यात सुरू होतं. युती झाली तर ती लवकर व्हायला पाहिजे, नाही तर निवडणुका होऊन जातील असा खोचक टोलाही काल उद्धव ठाकरे यांनी लगावला होता. परंतु आजपासून युतीच्या जागा वाटपाची चर्चा आता सुरू होतीये. एक